दिनांक 21/६/2024 रोजी धरणगाव कृषी बाजार समिती येथे वर्ल्ड व्हिजन इंडिया धरणगाव व जिल्हा मानसिक आरोग्य विभाग जळगाव यांच्या संयुक्त विद्यमाने दिव्यांग बांधवांचे व मानसिक रुग्ण यांच्यासाठी शिबिर घेण्यात आले. या शिबिरात जिल्ह्याचे डॉक्टर ज्योती पाटील, डॉक्टर दौलतराव पाटील व संपूर्ण civil hospital Jalgaon, world vision India Dharangaon संस्थेचे प्रकल्प अधिकारी जितेंद्र गोरे, दिव्यांग संघटनेचे तालुका अध्यक्ष संजय भाऊ पाटील, कृषी बाजार समितीचे उपसभापती संजय पवार, नवनाथ वायडे साहेब आदी मान्यवरांनी मार्गदर्शन केले. वर्ल्ड व्हिजन इंडिया धरणगाव संस्थेचे प्रकल्प अधिकारी जितेंद्र गोरे यांनी प्रस्थान केले. दिव्यांग देखील आपलेच अंग आहे, आपण त्यांना कसे सक्षम करू शकतो असे उदाहरण देऊन मार्गदर्शन केले व जिल्ह्याचे सिव्हिल हॉस्पिटलचे डॉक्टर ज्योती पाटील, डॉक्टर दौलतराव पाटील यांनी मनोरुग्ण व दिव्यांग व्यक्तींची कशी काळजी घेतली पाहिजे व मानसिक आरोग्याची काळजी स्वतःला कसे सक्षम केले पाहिजे व विविध ॲक्टिव्हिटी देऊन सुंदर मार्गदर्शन केले. या शिबिरात धरणगाव तालुक्यातील 30 गावातील 112 लाभार्थी उपस्थित होते. वर्ल्ड व्हिजन इंडियाचे कर्मचारी रतिलाल वळवी व अंकिता मेश्राम यांनी सूत्रसंचालन केले. वर्ल्ड व्हिजन इंडियाचे विजेश पवार, निखिल कुमार सिंग, स्वयंसेवक जितेंद्र राजपूत, आरती पाटील, रचना जाधव, वैष्णवी पाटील व जळगाव सिव्हिल हॉस्पिटलच्या राखी मॅडम आदी मान्यवर उपस्थित होते. विनोद पाटील यांचा रिपोर्ट, Buland Police Times, Jalgaon.